मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच रंगलेली आहे. गिरीश महाजन म्हणतात की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील, तर अमोल मिटकरी यांनी गणपती बाप्पाला साकडं घातलेलं आहे की अजित पवार मुख्यमंत्री व्हावे.
प्रत्येक कार्यकर्ता काम करत असताना तो त्याच्या नेत्याचा एक आदर्श घेऊन राजकारणात आलेला असतो. तो सामाजिक कार्य करतो, राजकीय काम करत असतो आणि प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की त्याचा नेता मोठा व्हावा. त्या त्याच्यामुळे कार्यकर्ते म्हणून त्यांनी प्रत्येकजण अपेक्षा, गिरीशजी महाजन बोलले तरी ते त्यांच्या नेत्यांबद्दलची त्यांची अपेक्षा ती त्यांनी व्यक्त केली, कारण की त्यांनी कार्यकर्ता म्हणून काम करतात, आम्ही कार्यकर्ते म्हणून काम करतो. आम्हाला वाटतं आदरणीय दादा मुख्यमंत्री झाले पाहिजेत. याच्यामध्ये गैर असं काहीच नाहीये. अपेक्षा असणं किंवा त्या पद्धतीने काम करणं, ती अपेक्षा व्यक्त होणं हा लोकशाहीने दिलेला अधिकार आहे. त्याच्यामुळे त्या पद्धतीने कार्यकर्ते व्यक्त होत असतात. आम्हालाही वाटतं आदरणीय दादा हे राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत आणि ती एका कार्यकर्त्याची प्रामाणिक भावना आहे.
देवेंद्र फडणवीस म्हटले होते की एकनाथ खडसे दिवाळी नंतर जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश करू शकतात आणि रोहिणी खडसे यांच्या नावाचीही चर्चा आहे.
काही तत्कालीन गृहमंत्र्यांना तुम्ही म्हटलं.
महायुतीमध्ये येण्यासाठी काही रोहिणी खडसे यांना कोण काही आव्हान करणार?
नाही, आपल्याला कोणाला आव्हान करायची गरज नाही, कारण की मला एक प्रश्न पडलाय की ते त्यांच्या घरामध्ये कोण कुठल्या पक्षात आहे हे मला अजून कळालेलं नाही. आपल्या माध्यमातून आपण सविस्तर जर माहिती दिली तर आम्ही निश्चितपणाने तो प्रयत्न करू. पण कुठं कोण जाणार आहे आणि कुठं कुणाला विधान परिषद मिळाली, कुणा कोणाचा प्रचार लोकसभेला कसा केला आहे, असं सगळं फार मोठा गोंधळ आहे. तो जर थोडासा क्लिअर झाला महाराष्ट्रासमोर तर आपल्याला त्याचा पुढचा विचार करता येईल.
ताई, तुम्ही म्हटलं की अनिल देशमुख गृहमंत्री असताना तुम्ही त्यांच्यावर हे केलं, त्याच्यावर भरघोस कारवाई झाली. आता विद्यमान सरकारमध्ये आहात, तुमचेच गृहमंत्री आहेत, तर त्यावर नेमकी काय कारवाई झाली? कारण सुप्रिया सुळे नेहमी सांगत असतात, ताई एक मिनिट एक मिनिट, सुप्रिया सुळे नेहमी सांगत असतात की फडणवीस गृहमंत्री असल्यावरच जास्त राज्यामध्ये क्राईम गुन्हे घडत असतात.
स्वतः मला देवेंद्रजींनी ते काय अशा पद्धतीचे टीका करणं हे त्यांचं काम आहे, पण याच्यामध्ये स्वतः आम्ही फार मोठ्या प्रमाणातल्या मोहीम राबवलेत. मी जी आता तुम्हाला मोहीम सांगितली की बहात्तर आम्ही केसेस म्हणजे ज्या मुली आणि युवती असतील आखाती देशामधून भारतात परत घेऊन येणे सोपं नव्हतं, महाराष्ट्रात पहिल्यांदा असं होतं जे आमच्या कार्यकाळात आम्ही केले. मी स्वतः आयोगाचे अध्यक्ष म्हणून ही कारवाई केली. याच्यासाठी आम्हाला गृहमंत्र्यांनी देवेंद्रजींनी चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या तक्रारी आम्ही किंवा ज्या अडचणी येतात ते देवेंद्र गृहमंत्री देवेंद्रजी गृहमंत्री आहेत म्हणून त्यांच्याकडे मांडताना ते चांगल्या पद्धतीचं सहकार्य यामध्ये त्यांनी आम्हाला केलेलं आहे. त्याच्या
ताई, ताई एक शेवटचा आणखी एक प्रश्न आहे. जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यातील एका शाळेमध्ये शंभरहून अधिक विद्यार्थी.